नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे नऊ मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली तीन हजार सातशे पंधरा क्विंटल, किमान दर आहे सात हजार ऐंशी रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली एक हजार नऊशे दोन क्विंटल, किमान दर आहे पाच हजार दोनशे पाच, कमाल दर आहे सात हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पस्तीस रुपये. यापुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे तीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे एक्केचाळीस रुपये. यापुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे सहाशे क्विंटल, किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास.